सभापती मोदय दोनशे साठ अनुय चर्चेमध्ये मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे सरकारची धोरण सरकारचा विकासाचा आराखडा सत्तारूढ पक्षाकडून मांडण्यात आला आम्ही विरोधक म्हणून सरकारने कुठे कुठे काय काय कमी पानं केलेलं आहे कशा पद्धतीने सरकार अपयश आहे याच्याबद्दल भूमिका मांडलेली आहे सभापती महोदय या राज्याच्या आर्थिक व्यवहार या अर्थसंकल्पामध्ये गरजेसाहेब म्हणाले तसं आदरणीय अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प मांडला आम्ही पण सभागृहामध्ये पंचवीस तीस वर्ष आहे पंचवीस एक वर्ष आहे राज्याने या राज्याच्या स्वतंत्र काळापासून या महाराष्ट्राला प्रगती पत्ता नेण्याच्या बाबतीत मला इतिहास अनेक मुख्यमंत्र्यांनी केला अगदी यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईकांपासून वसंतदादांपासून नाई शरद पवारांपासून विलासराव देशमुखांपासून अगदी देवेंद्र पण आपण चर्चा करूया परंतु ते करत असताना आपल्याकडे किती उपलब्धता आहे आणि त्याचा खर्च किती करावा याचं मूल्यांकन करूनच त्या ठिकाणी त्यार्ण अर्थसंकल्प किंवा राज्याचा विकास करण्याची धोरणं करतो राज्य कर्जबाजारी करून महाराष्ट्राला प्रत्येकाच्या डोक्यावर कर्जाचा बोजा ठेवून महाराष्ट्राला प्रगती करण्याचा प्रयत्न गेल्या काही वर्षापासून होतोय याचा उल्लेख मी इथं करतो आहे फार लांब बोलत नाही परंतु काल राजू शेट्टींनी एक वक्तृत्व केलं त्यांनी असं सांगितलं की समृद्धी मार्ग महामार्ग झाला आणि पन्नास कोटीने एक एक आमदार खरेदी करायला गेला आता या शक्तीपीठाच्या असलेल्या ऐंशी हजार कोटीच्या या मार्गा मार्ग महामार्गावरून आता भविष्यात कोणाला खरेदी करणार अशा प्रकारचा प्रश्न राजू शेट्टीने या ठिकाणी उच्चारला मी त्याच्यावर तथ्य आहे असं म्हणणार नाही पण त्यातला काही मुद्दा जर बघितला तर या महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षापासून मागच्या वेळा जेव्हा दानवेसाहेब आपण चर्चा काढली त्यावेळेला तीन चार असलेल्या खात्यावर भ्रष्टाचाराच्यावर आम्ही चर्चा केली आता आपण प्रगतीवर महाराष्ट्र कसा गेला याच्या बाबतीमध्ये मुंबईमध्ये मेट्रो आणली वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प आम्ही करतोय एम एम आर डी किती, किती प्रगती आहे एम एस आर डी किती प्रगती आहे शिडको कशी प्रगती आहे आम्ही गरिबांना कशी घरं देतोय अशा प्रकारचं जे चित्र रंगवलं जात आहे मला वाटतं हे चित्र खरं म्हटलं तर चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे परवाच्या दिवशी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं या महाराष्ट्रामधल्या असलेल्या महाराष्ट्रातल्या जनतेला विशेषतः मुंबईच्या असलेल्या मराठी माणसाला कुठेही काही कमी पडणार नाही इथेच त्यांना राहायला मिळेल अशा प्रकारचे घरं मिळतील अशा प्रकारचा या ठिकाणी उल्लेख केला गेला खरं म्हणलं तर गेल्या काही वर्षापासून या मुंबई महानगरपालिकेपासून या राज्यकर्त्यांनी जिल्हा परिषद असेल नगरपंचायत नगरपालिका असेल निवडणुका कधी घेतल्याच नाही हे कारण वेगळी होती गेले पाच वर्ष आपल्या हातामध्ये एका मुंबईसारख्या महानगरपालिकेचा जर उल्लेख केला के तर आपल्या हातामध्ये या सत्ता राहाव्या आणि त्या सत्तेचा उपयोग हा विकासाच्या ऐवजी पक्षाच्या किंवा आपल्या विकासासाठी करावा अशा प्रकारचा प्रयत्न काही वर्षापासून झालेला आहे म्हणून बँकेमध्ये असलेली फिक्स डिपॉझिट प्रत्येक महानगरपालिकेची गेल्या दोन वर्षामध्ये किती काढली गेली याचा खुलासा खरं म्हणतं तर आजच्या या चर्चेमध्ये होणं गरजेचं आहे म्हणजे आपल्या घरामध्ये पैसे नसताना दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न जो झाला आहे त्याचा एकदा सत्य जनतेच्या समोर आलं पाहिजे साडेसात लाख कोटीचं कर्ज आपण या ठिकाणी वाढवलं पण हे वाढवत असताना सरकारच्या तिजोरीमध्ये असलेल्या महानगरपालिका एम एम आर डी एम एस आर डी सिडको यांच्यामध्ये असलेले पैसे आपण त्यामध्ये ते पण काढले ते या कर्जामध्ये कधी आलेले नाही आणि मला वाटतं की त्याचा सुनील शिंदे वगैरे जास्त सांगतील मुंबई महानगरपालिकेच्या फिक्स्ड डिपॉझिटमध्ये ज्याला कधी हात लावू नये अशा प्रकारच्या असलेल्या ठेवीवर सुद्धा आपण त्या ठिकाणी डल्ला मारला आणि महाराष्ट्राच्या प्रगतीचा आलेख तुम्ही समोर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे खरं प्रगत प्रवीण दरेकर नाही आहे तर अजितदादांनी सुद्धा मुंबई बँकेचा फार चांगला उल्लेख केलेला आहे मला वाटतं की आता प्रवीण दरेकर मुंबई बँकेचे आता तिथं शेअरमन आहे सध्या राज्याच्या दगड योजनेला प्रत्येक योजनेला आता सरकारकडे पैसे नाही पण मुंबई बँक आता मदत करते असं चित्र निर्माण झालेलं आहे कदाचित उद्या या सर्व योजनेतून मुंबई बँक अडचणीत येऊ नये अशी आमची खरी परत धारणा आहे वस्तुस्थिती आहे आता लाडक्या बहिणीला स्वयंरोजगार करण्यासाठी मुंबई बँक कामगारांना लोकांना स्वस्थ घरा मिळावं मिळून मुंबई बँक म्हणजे मुंबई बँकेने वेगवेगळ्या प्रकारच्या योजना अशा आणलेल्या आहेत की राज्य सरकारच्या वतीने पुढच्या वेळेला प्रवीण दरेकर ते चेअरमन आहेत आणि बाकीच्या सर्व सहकाऱ्यांचा सत्कार करावा लागेल की आता आम्हाला अडचणीच्या काळामध्ये कोण धावत असेल तर मुंबई बँक धावते म्हणून दुसऱ्यांच्या असलेल्यामध्ये आम्हाला कळलं होतं सिडकोकडे काही ठिकाणी पैसे शिल्लक आहेत मग हे पैसे पण काढायचे एम एम आर डीकडे काही पैसे शिल्लक आहे ते पण पैसे काढायचे आणि विकासाच्या माध्यमातून पुढे न्यायचं गरजेचं आहे ह्या ज्या काही योजना आणलेल्या आहेत या योजनेचं जर बघितलं तर सगळ्यात जास्त भ्रष्टाचार हा एम एम आर डी एम एस आर डी सी आणि ह्याच्यामध्ये झाला अशा प्रकारची चर्चा आहे वीस टक्के अभाव बिलं काढायची वीस टक्के अभाव बिलं काढल्यानंतर त्या प्रकारची टेंडर काढायची गेले असं मी म्हणत नाही शेवटी एका रस्त्याच्या संदर्भामध्ये दिल्लीमधून हस्तक्षेप केला गेला आणि एल अँड टीच्या कंपनीला तुम्ही टेंडर भरा म्हणून सांगितलं यातच सर्व काय आलेलं आहे पुणे मॅट्रो वगैरे ज्या सगळ्या तुम्ही दिव्य स्वप्न दाखवत आहे ज्या ठिकाणी अर्ध्याच्या वरती निम्यामध्ये मॅट्रो त्या ठिकाणी चालत नाही अर्ध्याच्या विरुद्ध असलेली मॅट्रो त्या डब ठिकाणी डबगाईला आलेली आहे पण मॅट्रो सगळीकडे चालली पाहिजे शहरं विकसित झाली पाहिजे खरं आहे पण खिशामध्ये पैसे नसताना विकास का करायचा हा सुद्धा प्रश्नचिन्ह आहे कालच्या भाषणामध्ये सुद्धा मी बघितलं प्रचंड प्रमाणामध्ये विकासाचं एक नवीन दालन उभं करतो असं चित्र निर्माण केलं गेलं हे धावस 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 म्हणता साहेब त्या डावसवर मागे चर्चा झालेल्या तिथले लोक तिकडे न्यायची आणि तिकडं कर करून आणायची अशा इकडंच करार केला असता तर बरं झालं असतं यादी बघितल्यानंतर त्यातले सगळे या देशातले आणि महाराष्ट्रातले आणि मुंबईतलेच होते असो शेवटी आपल्याकडं उद्योग क्षेत्र वाढलं पाहिजे या बाबतीमध्ये कुठल्या प्रकारची भूमिका या ठिकाणी करता येत नाही मी प्रामाणिकपणाने सांगतो दोन अडीच वर्ष मी काम नेहमी हा सभागृहामध्ये फोकस करतोय मला माहिती आहे मुख्यमंत्र्यांना सुद्धा आता शिस्त लावायची आहे कारण मागच्या कालावधीमध्ये जे झालेलं आहे त्याला कुठेतरी शिस्तीचा बडगा आला पाहिजे म्हणून मुख्यमंत्र्यांनी काय काय योजनेला स्थगिती दिली मग अशी परिवहन खात्याच्या बाबतीमध्ये मागे चर्चा झाली म्हणजे प्रॉव्हिडंट फंडाचा रक्कमसुद्धा या ठिकाणी भरली गेली नाही एवढं दुर्दैव आहे आजच मी बघितलं जाहिरातीमध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाला जाहिरातीचे थकबाकीचे असले दहा ते बारा कोटी रुपये अजून भरले गेले नाही आणि या अशा प्रकारच्या परिवहन खात्यामध्ये माझ्याकडे मोटर वाहन विभागात रडार खरेदीमध्ये भ्रष्टाचार या आम्ही बोललो नाही हे बोलले कोण तर अधिकारी यांनी ते तक्रार केलेली आहे परिवहन खातं मला वाटतं की परिवहन खात्यामध्ये सदावरती आले म्हणून फार मोठ्या प्रमाणात त्या पतसंस्थेचा अफहार वगैरे झाला अशी चर्चा होती पण या परिवहन खात्यामधला दुसऱ्या सदावरती कोण हे शोधण्याचा प्रयत्न सरकार करणार काय अशा प्रकारची अनेक उदाहरणं एकतर परिवहन खातं एवढं डब घ्यायला आलेलं असताना सुद्धा माणसं धाडस कसं करतात कळत नाही मला म्हणजे बावीसशे कोटीची गाड्या खरेदी करायच्या एकवीसशे कोटीचे प्रॉव्हिडंट फंड भरायचे नाही परिवहन खात्यामध्ये प्रत्येक खरेदीला त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला जातो म्हणून मग राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सचिव म्हणून या ठिकाणी त्याचा अध्यक्ष करण्याचा ठरवला शेवटी राजकीय दबाव आला त्यांचा नायलाज झाला सरकार चालवायचंय गरजेसाहेब दोन तृतीय बहुमत मिळून सुद्धा मुख्यमंत्र्यांना निर्णय बदलावं लागतो हे तुमचं पाश्वी बहुमत आहे आणि म्हणून बाकीच्यांना सांभाळता सांभाळता स्वतःची प्रतिमा ही स्वच्छ प्रतिमा म्हणून भाजप दाखवत आहे त्या स्वच्छ प्रतिमेला कुठे तडा जातो का याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास निश्चितपणाने करावा लागणार आहे आणि म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करणार आता सिडकोच्या घराबाबतीमधले बोलले म्हाडाच्या घरामध्ये बोलले एकनाथ शिंदेसाहेब इथं म्हणाले मी परवा त्यांना पत्र दिलेलं आहे बाबा आपल्या महाराष्ट्रामधल्या आपल्याकडून आलेल्या लोकांनी सिडकोमध्ये पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून घरामध्ये मग ते नेरुळला निघाली जुईनगरला निघाले ताई त्यानंतर सतरा सेक्टरमध्ये ट्रक टर्नमेनमध्ये निघाले एक लाख घरं तळोजापर्यंत काढली जमीन शिडकोची नाव पंतप्रधान आवास योजनेचं आणि त्या टेंडर निघाल्यानंतर आपल्यातल्या बऱ्याच लोकांना महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना घरं लागली फार आनंदी झाली आणि ज्यावेळा भरायला गेले टेंडर त्यावेळेला त्या ठिकाणी पंच्याऐंशी लाख रुपये त्याची किंमत निघाली म्हणजे सिडकोने नाव पंतप्रधान आवास योजनेचं केलं जायचं आणि त्या योजनेच्या माध्यमातून त्या गरिबांच्या घरांना न परवडणारी घरं देऊन त्या ठिकाणी केलं आज सिडकोने परत सोळा हजार घरांची प्रक्रिया करण्यावरती थांबवली सभापती महोदय या महाराष्ट्रातल्या सिडकोच्या अधिकाऱ्यांचं दुर्दैव आहे की त्यांनी एवढी योजना येऊन यो सुद्धा त्याला प्रतिसाद दिल्यानंतर सुद्धा लोक घर खरेदी करत नाही आणि ती घरं कोण घेतोय जो अल्पभूधारक आहे जो डोंगर कपाऱ्यातला माणूस आहे मी काल या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना बोललो की आपण याचा गांभीर्याने लक्ष घ्या आणि बैठक लावावं आमच्यातून एक मी एकटाच पहिला बोललो अजून बरं बोलायचं पण अजून पण सभासद आहेत तुमच्याकडूनच लाड यांनी तिकडे गोरखेन बोलायचं थांबायला महत्वाचे मानतो सरकारने त्याचं उत्तर देवा एवढीच अपक्ष आहे तुम्ही गिरणी कामगारांना घर देणार आहात तुम्ही गरीबांना घर देणार आहात तुम्ही मराठी माणसाला घर देणार तुम्ही पोलिसांना घर देणार आहेत घर गेली कुठे आहेत म्हाडामध्ये एक रॅकेट आहे बाबू तुम्ही तिथं पद घेतलेला आहे म्हाडामध्ये एक असं रॅकेट आहे की त्या म्हाडामधल्या असलेल्या दहा टक्के डेव्हलपमेंट मध्ये असलेली घरं जी विकायची जास्त तोच बिल्डर नावं म्हाडामध्ये नोंदवतो आणि बाहेरच्या लोकांची नोंदणी करून त्यांची नावं घेतो जो त्याला विकायची असतात घरं त्याला तो देतो गरिबाला घर कुठून मिळणार आहे म्हणजे मला जर घर लागणार असेल त्यातून त्याऐवजी तो बिल्डर जर त्याला पाहिजे त्या गिरायकाचं नाव म्हाडाच्या अधिकाऱ्यांचे संबंध करून त्या योजनेमधून त्या लाभार्थीमधून बसवत असेल तर या महाराष्ट्रातला कुठल्याही गरीबाला घर गर मिळणार नाही आणि म्हणून सरकारने योजना जाहीर केल्या पण त्या योजना फायदेशीर कोणाला होत आहेत आता आपण जर बघितलं तर या मुंबईमध्ये आदानीचे फार मोठे प्रकल्प येत आहेत सरकारने ही भूमिका जाहीर करावी या सर्व करत असताना त्यांच्या सोयीने असेल अशा प्रकारच्या ठिकाणी डेव्हलपमेंट हब आपण करतो आहोत मग त्या डेव्हलपमेंट हब झाल्यानंतर त्या घराची किंमत वाढणार असेल तर अशा पद्धतीने योजनेला मदत करणाऱ्या या ग्रुपला जर गरिबांसाठी घर गर बांधून द्या अशा प्रकारचा आदेश सुद्धा सरकारने काढण्याचं धाडस दाखवलं पाहिजे दुर्दैवाने ते होत नसल्यामुळे या सगळ्या योजना तुमच्या फक्त गरीबांच्या नावाखाली लुटण्याच्या आहेत फसण्याचे आहे अशा प्रकारचं मी जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो महानगरपालिका नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने मागच्या वेळा कामं दिली गेली प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला या ठिकाणी कोरेगाव नगरपंचायतीचा पण मी उल्लेख करतो काम कुठलं जी कामं झाली नाहीत मी त्याच्यावर संयुक्तपणे लक्षवेधी टाकलेली आहे जी कामं झालेली नाहीत त्याचे पैसे काढले गेले ज्या कामावर हरकती घेतल्या त्याचे पैसे काढले गेले एकाच कामावर दोन दोन वेळा पैसे काढले गेले आवश्यक नसलेल्या कामाला महाराष्ट्रामध्ये आवश्यक नसलेल्या कामाला आपण पंधरा पंधरा वीस वीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास कोटीची कामं मंजूर केली गेली त्याची आवश्यकता असेल त्याला करा ना पैसा आहे म्हणून तो प्रत्येक वेळाला आपल्या आमदारांना सांभाळण्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये तुम्ही वाटून टाकला आणि राज्य राज्यघाड्यामध्ये आणायचं काम जर कोणी केलं असेल तर तुमच्या सरकारने केलं आणि तुम्ही टोकपणे सांगता आम्ही लोकभाविक अशा प्रकारची कामं केलेली आहे आपण सरकारने या असलेल्या राज्याच्या तिजोर दडवाटा टाकून या राज्याला लुटण्याचं काम केलं आणि हे लुटत असताना दुर्दैवाने पुरावे असताना सुद्धा त्याची चौकशी होत नाही कारण सत्ता तुमच्याकडे आहे अधिकार तुमच्याकडे आहे सगळे तुमच्याकडे असल्यामुळे यामध्ये धाडस वाढण्याचा प्रयत्न झाला या ठिकाणी सुद्धा मी आपल्याला या ठिकाणी सांगतो नैना प्रकल्पाचा विषय आपण सांगितला फार विकासाच्या बाबतीमधल्या आपण गोष्टी करताय सगळ्या योजना आणताना आता लोकांच्या मनामध्ये शंका येत आहे या योजना खरं म्हणत लोकांसाठी आहे का सत्ताधाऱ्यांच्या असलेल्या खात्यातल्या लोकांच्यासाठी आहे त्यांच्या असलेल्या या अधिकारासाठी आहे याच्या बाबतीमधला त्या ठिकाणी निश्चितपणाने उल्लेख होणं गरजेचं आहे म्हणून प्रत्येक कामामध्ये आता संशय घेत असताना पाणी पुरवठा असेल मलनिस्तरण असेल ज्या प्रकारे टेंडर त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट ज्या पद्धतीने कामं करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला गेला या संदर्भामध्ये खरं म्हटलं तर आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि म्हणून मी आपल्याला सभापती महोदय एवढंच सांगणार आहे की सरकारने हिंमत दाखवावी आणि मुख्यमंत्र्यांच्याकडं आणि उपमुख्यमंत्र्यांकडून माझी अपेक्षा आहे की त्यांनी एकनाथ शिंदे असतील सगळ्यांनी या संदर्भामध्ये जी काय तुम्ही नियोजन केलेलं आहे या नियोजनामध्ये आपण कुठे कमी पडतोय आता सुद्धा टेंडर निघाली गेली बाबा इथं आहेत त्यांचं सार्वजनिक बांधकाम खाता आहे त्यांच्याकडं त्यांनी सांगावं त्यांना अठरा तीस हजार कोटी येणं बाकी आहे एकोणीस हजार कोटी तर आता तरतूद केली मागच्या वेळेला ज्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी कामं केलेली आहेत बँकेचं का कर्ज काढलं आज त्यांना पैसे मिळत नाही सरकार मागचेच पैसे देत नाही आणि पुढे दिव्य स्वप्न दाखवण्याचा प्रयत्न करत आहे प्रवीण दरेकरना मी सांगणार अजून एखादी मुंबई बँक तयार करा आणि त्यातून सरकारला परत काहीतरी मदत करा आता सरकारची परिस्थिती ज्या पद्धतीने आहे ती पद्धतीने बघितल्यानंतर दुर्दैव वाटतं की या सगळ्या योजना फसव्या आहेत आणि या योजना करत असताना विशिष्ट उद्देश मोठे मोठमोठे प्रकल्प आणायचे मोठमोठ्या योजना आणायच्या पैसे नसताना ते प्रकल्प पुढे आणायचे आणि जनतेला हे प्रकल्प कशा पद्धतीने आम्ही ठेवला आणि तुम्ही शहरी भागाचा विचार फक्त करताय असं आहे ग्रामीण भागामध्ये काय झालेलं आहे ग्रामीण भागाची परिस्थिती याच्यापेक्षा बिकट आहे आपण फक्त मुंबई किंवा मेट्रो सिटीवरला फक्त डेव्हलपमेंट करण्याचा विचार करता पण ग्रामीण भागातल्या शहरांची परिस्थिती काय तिथे आपण कधी लक्ष देणार आहे तिथं डेव्हलपमेंटला काय करणार आहे तिथे त्या बाबतीमध्ये आपण काय लक्ष घालत नाही कारण शहरातला लोढा ग्रामीण भागाला गेला पाहिजे म्हणून तिथे एम आय डी सी उद्योग झाला पाहिजे तिथे मेट्रो झाली पाहिजे तिथे वेगवेगळ्या प्रकारचे रस्त्याची जाळं उभी राहिले पाहिजे तिथे सुविधा दिल्या पाहिजे मग आपण दाओसला गेल्यानंतर तिथले किती उद्योग हे ग्रामीण भागामध्ये जाणार आहे याचा खुलासा सरकारने करणं गरजेचं आहे दुर्दैव एवढंच आहे या सगळ्या योजना ज्या आहेत या योजनेमध्ये प्रत्येक खात्यामध्ये आपण वेगळी चर्चा केल्याची ठरवले आम्ही अंतिम आठवड्यामध्ये आम्ही बोलणार आहोत की प्रत्येक खात्याच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये आम्ही उल्लेख करणार आहे खरं म्हटलं तर आमचं सरकार फक्त गेल्या आठवड्यात अधिवेशन सुरू झालं सभापती महोदय लोकांना अपेक्षा असतं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आता फार मोठ्या प्रमाणात आपल्याला शेतकऱ्यांना काय मिळेल काय मिळालं तर नाहीच आहे आमचं सरकार गेल्या या विधिमंडळात आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब या लढ्यामध्येच आम्ही अडमलेलो आहोत आणि त्याची प्रतिक्रिया काय होईल या सदामध्ये मी सांगितलं होतं हा महाराष्ट्र पेटवण्याचं काम जर कोण करत असेल तर त्याला वेळीच आवरलं पाहिजे आणि आज त्याचं प्रत्यंतर आलेलं आहे आज एका नागपूरमध्ये सुरुवात झाली आम्ही घोषणा देतो पण ज्या लोकांना भोगावं लागतं ते त्याच्यात हुरपळले जातात आणि म्हणून हे जातीवाद्याचं राजकारण जेव्हा आम्ही पेटवायला सुरुवात केली त्यावेळा आम्हाला शंका आली की महाराष्ट्र हा विकासापासून अडकलेला आहे आणि हा महाराष्ट्र विकासापासून अडकलेलं महाराष्ट्राचे चित्र दुसरीकडे वळवायचं असेल तर अशा प्रकारचे चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो मी कालही म्हणालो होतो औरंगजेबाचं कोणी समर्थन करत नाही पण सरकारने त्याच्यावर कारवाई करायची का असेल तर धाडत दाखवावं आम्ही काय त्याला विरोध केलेला नाही संरक्षण तुम्हीच पोलीस स्टेशन आणि पोलिसांचं दिलेलं आहे काय सांगितलं पुरातन खात्याने सांगितलेलं आहे शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो निर्णय हे अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त होणं याची पण काळजी करण्यात आहे एका बाजूला तुम्ही विकासाचं स्वप्न दाखवता आणि दुसऱ्या बाजूला राज्यामध्ये धर्मवाद निर्माण करून आम्ही कसे अपयश दाखवण्याचा प्रयत्न करताय हे दुर्दैव आहे आणि मला वाटतं की सरकारने जे काही हे दोनशे साठ ही जी चर्चा आणलेली आहे या चर्चेमध्ये चर्चा करत असताना आपण जे वेगवेगळ्या प्रकारच्या योजना केलेल्या आहेत या योजनेमध्ये सकारात्मक सरकार काय करणार आहे गरिबांसाठी काय करणार आहे घरं कशी देणार आहे कुठे देणार आहे फक्त भाषण केलं म्हणजे घर मिळत नाही प्रत्यक्षात जी घरं उपलब्ध आहे ती घेण्यासाठी सरकार काय योजना करणार आहे तिथे काय सबसिडी देणार आहे ती कशी झोपडपट्टीमध्ये रस्त्यावर राहणाऱ्या माणसाला तुम्ही घरं फुकट देता आणि जो महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये राहतो त्या लोकांना तुम्ही एक एक कोटी रुपये घेता दुर्दैव आहे म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करत असता या सगळ्या योजना फोसव्या मागचा अनुभव घेता यातून परत कुठला तरी एक दुसरा महामार्ग निर्माण करण्याचा सरकार प्रयत्न करत आहे हा खेद व्यक्त करतो आणि थांबतो जय महाराष्ट्र आम्ही